चहूकडे गरजे घोष रामकृष्ण हरी, टाळ मृदुंग गजरात नाचती ते वारकरी. सोलापुरातील माळीनगरमध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं उभं रिंगण पार पडलंय. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली होती. दरम्यान तुकाराम माऊली तुकाराम असा गजर करत मानाचे अश्व रस्त्यावर सरळ रेषेत दौडले. भक्त होई दंग मनी श्याम संग, गातसे अभंग सावळ्याचे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामधील सोलापूर जिल्ह्यातील दुसरं गोल रिंगण खुडूस या ठिकाणी पार पडलंय. प्रारंभी पताकाधिकारी आणि विणेकरी गोल रिंगणी धावले, तर त्यानंतर मानाचे अश्वांनी रिंगणाचे दोन फेऱ्या पूर्ण करत माऊलीच्या पादुकांचं दर्शन घेतलंय. यावेळी माऊली माऊली असा एकच गजर इथं झालेला आहे.
रामकृष्ण हरी मंडळी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं गोल रिंगण खुडूस फाटा इथं नुकतंच पार पडलेलं आहे आणि आपण पाहतोय की लाखो वैष्णवांचा मेळा या ठिकाणी खरं तर दाखल झालेला होता. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये हे संपूर्ण गोल रिंगण पाहण्यासाठी आपण पाहतो की पंचक्रोशीतले जे नागरिक आहेत ते या ठिकाणी येत असतात. टाळ मृदंगाचा गजर आपल्याला ऐकू येतो आहे. भगव्या पताका ध्वज खांद्यावर घेत लाखो वारकरी वैष्णवांचा मेळा या ठिकाणी दाखल होत असतो आणि हा गोल रिंगणाचा अभूतपूर्व नयनरम्य असा सोहळा अनुभवण्यासाठी, याची देही याची डोळा हा संपूर्ण सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकरी खरं तर जमत असतात. आपण पाहतो की ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं अत्यंत महत्त्वाचं खुडूस फाटा इथलं हे दुसरं गोल रिंगण असतं आणि अश्वान जेव्हा धावत असतात त्या अश्वांच्या पायाखालची माती आपल्या मस्तकी लावण्यासाठी देखील लाखो वारकरी पंचक्रोशीतले नागरिक या ठिकाणी दाखल होत असतात. तर आताची ही नयनरम्य अशी आपण सगळी दृश्य पाहतोय. लाखो वारकरी आता सध्या टाळ मृदंगाचा गजर करतायत आणि हे अश्वांचं रिंगण पार पडल्यानंतर देखील अनेक महिला आपल्याला फुगड्या खेळताना दिसतात. अनेक जे टाळकरी आहेत ते टाळ मृदंगाच्या गजरामध्ये भजनामध्ये लीन झालेले आहेत. अनेक महिला या ठिकाणी गवळणी गात आहेत. असा अत्यंत उल्हासाचं आनंदाचं वातावरण आपल्याला या संपूर्ण वारी सोहळ्यामध्ये, रिंगणाच्या या संपूर्ण सोहळ्यामध्ये पाहायला मिळत असतं. आणि आज खुडूस फाटा इथलं हे गोल रिंगण पार पडलं असून माऊलींची पालखी जी आहे ती पुढे मार्गस्थ झालेली आहे आणि आज वेळापूर इथं जे आहे ते माऊलींच्या पालखीचा मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर उद्यापासून जे आहे तो पुढचा प्रवास आपला पुन्हा एकदा सुरू होणार आहे. कॅमेरामॅन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, खुडूस फाटा.
आता कोठे धावे मन तुझे चरण, देखलिया भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंदू. या अभंगाच्या ओळींप्रमाणे सगळा क्षीण विसरून वयोवृद्ध वारकरी देखील तरुणांसारखे धावताना तुम्हाला फक्त या वारीच्या रिंगणात पाहायला मिळते. रिंगण सोहळ्यात अश्वांचा रिंगण सोहळा पार पडल्यानंतर अश्वांच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांची मोठी झुंबड उडते.
रामकृष्ण हरी मंडळी, ज्या वेळेला रिंगण पार पडत असतं, अश्वांचं गोल रिंगण असेल, उभं रिंगण असेल, त्या अश्वाच्या रिंगणानंतर आपण पाहतोय की ज्या ठिकाणाहून ते अश्व धावत जातात ती जी माती असते खरं तर ती माती पवित्र मानली जाते अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. आणि अश्वांच्या पायाखालची माती जणू काही माऊली किंवा तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे अशा पद्धतीची भावना वारकऱ्यांची असते. आणि त्यामुळं जे आहे ते वारकरी आपण पाहतोय की त्या ठिकाणची माती आहे ती कपाळी लावत असतात. अनेक वारकरी ती माती आपल्या सोबत नेतात. अनेक जण तर त्या ठिकाणी खरं तर अक्षरशः लोटांगण देखील घालतात, कारण ती माती पवित्र आहे अशी त्यांची भावना असते. त्या मातीचं दर्शन घेतात.
माऊलीबद्दल अशी भावना असते आमची की माऊली म्हणजे आमचं सगळं जग ही माऊलीच आहे. आम्हीसुद्धा माऊलीचेच रूप आहो, आम्हीसुद्धा माऊलीचे रूप आहो. माऊली करते धरते आम्हाला जे बी काही खायला प्यायला मिळतं तिच्या भरोशावर आम्हाला सगळं मिळत असते. म्हणून आम्हाला असं वाटते की माऊलीची माती काय माती तर माती चरण असं काहीतरी थोडं स्पर्शसुद्धा झाला तरी आम्हाला खूप खूप असं बरं वाटतंय.
मला एवढा आनंद वाटतं, पहिली वारी आहे माझी. असा सुख सोहळा कुठेच नाही, स्वर्ग सुद्धा नाही इतका आनंद.
पण ही जी माती आहे अश्वांच्या पायाखालची, ही नेमकं कपाळी लावण्याचं कारण काय?
हां, हो, ही संताची भूमी आहे.
हा,
संताची भूमी म्हणजे ह्याच्या एवढा आनंद कुठेच नाही म्हणून आनंद घेतो आम्ही सगळे संत लोक.
हे लाखो वारकरी या ठिकाणी येऊन माऊलींचा आशीर्वाद अशा पद्धतीनं घेत असताना आपल्याला पाहायला मिळत असतात, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते शेतामध्ये जर आपण ही माती टाकली तर पीक जोमाने येईल अशी त्यांची भावना असते. कॅमेरामॅन सागर पाटील सह श्रीकांत घुले, झी मीडिया, खडूस फाटा.
देहभान विसरून माऊली माऊली म्हणत वारकरी आज मनसोक्त धावलेत. वेळापूर इथं पोहोचण्याआधी धावाबावी इथं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा डोळ्यांचं पारणं फेडणारा धावा टप्पा पार पडला. त्यानंतर पालखी वेळापूर इथं मुक्कामी पोहोचलेली आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, आपण पाहतोय की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जेव्हा वेळापूरमध्ये प्रवेश करत असते त्यावेळी हा अनोखा सोहळा आपल्याला पाहायला मिळत असतो. खरं तर हे संपूर्ण वारकरी जे आहेत ते अक्षरशः धावत सुटतात. धावा म्हणून या संपूर्ण सोहळ्याला संबोधलं जातं आणि वारकऱ्यांमधला जो उत्साह असतो अत्यंत पाहण्याजोगा असतो. श्री संत तुकाराम महाराज जेव्हा पंढरीला यायचे, वारीला यायचे, त्यावेळी या ठिकाणाहून ते अक्षरशः धावत सुटले होते. त्यांना याच ठिकाणाहून विठ्ठल मंदिरातला पांडुरंगाच्या मंदिराचा कळस दिसला होता, अक्षरशः पांडुरंग दिसला होता. त्यामुळं तुकोबाराय या ठिकाणाहून धावत गेले होते अशी ही आख्यायिका आहे. त्याचप्रमाणे आता वारकऱ्यांची देखील तशाच पद्धतीची भावना असते आणि या ठिकाणाहून अक्षरशः वारकरी जे आहेत ते धावत सुटत असतात आणि हा धावा असतो पांडुरंगाच्या भेटीसाठी, हा धावा असतो तो विठुरायाच्या भेटीसाठी आणि वारकऱ्यांमधला उत्साह देखील या ठिकाणी पाहण्यासारखा असतो. वेळापूरमध्ये माऊलींच्या पालखीचा आज मुक्काम असतो आणि त्यापूर्वीची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. कॅमेरामॅन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया.
देखोनिया Pandharpur जीवा आनंद अपार. आषाढी वारीच्या सोहळ्याला सुरुवात झाली आहे आणि आतापर्यंत Pandharpur आत तब्बल 8 लाख भाविकांनी विठुरायाचं पदस्पर्श आणि मुखदर्शन घेतलंय. 7 जुलैला देवाचा पलंग काढण्यात आलाय, त्यामुळे भाविकांना 24 तास पांडुरंगाचं दर्शन घेता येत आहे. तर Pandharpur च्या विठ्ठल मंदिर परिसरातील कुंकू मार्केट आता फुललंय. आषाढी यात्रेसाठी येणारे भाविक सौभाग्य अलंकार म्हणून कुंकू आणि विठुरायाचा बुक्का खरेदी करतात. त्यामुळे व्यापाऱ्यांनी कुंकू, बुक्का, अष्टगंध आणि चंदन विक्रीसाठी तयार ठेवलंय. दरवर्षी आषाढी दरम्यान 150 टन कुंकूची विक्री होते आणि त्यातून 15 ते 20 कोटी रुपयांची उलाढाल होत असते. तर Pandharpur च्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नवा नियम लागू करण्यात आलाय. विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शन रांगेत घुसखोरी केली तर थेट कारवाई केली जाणार आहे. Pandharpur प्रांताधिकारी यांनी हा आदेश काढलाय. रांगेत उभं राहण्यावरून सुरक्षा रक्षक आणि भाविक यांच्यात नेहमी वाद होतोय आणि हा वाद टाळण्यासाठी प्रांताधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला.
वारे सोसी आघाताचे आघाताचे
आषाढी यात्रेच्या निमित्तानं Pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पोलिसांची कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. विठ्ठल मंदिरासह VIP gate, Sant Namdev पायरी, पश्चिम द्वार आणि आदी ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवलाय. आषाढी यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिरातील सुरक्षा अधिक कडक केली आहे. सध्या मंदिरात 80 पोलीस कर्मचारी, 2 पोलीस निरीक्षक, 1 सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आनंदवारीत वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. नमस्कार.